नवरदेव सारखं माझ्याकडेच बघते, मला भीती वाटते.
मग तू नव येते म्हणल्यावर त्यांना वाटलं अंगावर येते काय काय, त्याला मागं सरकून म्हण.
हा वाचू का
हा हा
सुशा?
हो, कसं करू?
एक काम कर, त्या भारतीयाला आवाज दे, त्या भारतीयाला पुढे बोलव.
नको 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 नको, तुझे तू बोर्ड वाच असं केलं की मग तिसरीकडे जाते या.
अरे तू भारतीयाला पुढे बोलव.
हाक मार.
हो भारत वागे, अरे इथं काय काय लय भारी भारी बघायला आलं या. वाचू का? येथे पुरुषांसाठी
येथे म्हणजे मला मला तू तिकडे जा, नाही तर खलास करेल, खलास करेल. तिकडे जा, तिकडे जा तू.
गप गप गुंड मारू नको बायकोला, इकडं हे काय.
माझ्या बात मध्ये आज नाही खलास करीन.
येथे पुरुषांसाठी
येथे ए पैसे घे पण मला आण. हो असू दे, तू जा तिकडे, फक्त मला आण.
नेमकं कोणाला आणायचं खरं सांगा.
ए मग तुला खलास करीन, तू तिकडे थांब.
तुला आणायचं काय?
मला एकट्याला, मी एकटाच गडी.
हा एकटाच गडीन ती काय मोती बांधलंय काय गळ्यात?
हा
तुला आणायचं काय?
तू मध्ये आला की असा एका दणक्यात बथाळी पाडीन.
म्हणजे ती गावात तर खेडे गावात आहे, सिटी शहरात आहे, ह्याला मिळतंय काय?
नाही, मला एकट्याला आण, मला एकट्याला आण.
आओ तुला एकट्याला आणू काय?
हो
हे बरं तुझं राहू दे, ह्याला आणतो ह्या वेळेस, पुढच्या वेळेस तुला आणतो. येथे पुरुषांसाठी हा तुला तुला हा आडगडाचा पडगोडू का नाही?
येथे म्हणजे मला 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 हा मला मला येथे आर कुठवर पुरुषांचा त्या
येथे पुरुषांसाठी गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील. त्याला एकट्याला चार, त्याचा दात दात पडले तर त्याला एकट्याला चार कर.
मला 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 आता कसं म्हणणार नाही मला मला मला
नको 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 नको, गोळ्याचं काय म्हणल्यावर नको.
कसलू घ्या तो होणाशी. हा
तू काय एकतर डेअरी लय सुद्धा आहे.
सुशा
सुशिया,
हो काय झालं?
हे बघ, माझी दहावी नापास आहे मी.
कस?
हो, मला येत अस
बर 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 बर, वाचते वाचते थांब. हा दहावी नापास आहे.
दहावी नापास असल्यामुळे मी कसं तरी वाचतो. हो, ऐकून घे.
हा नीट वाचायचा. हा येथे कमी दरात
येथे कमी दरात चुनचुन मिळेल.
चुनचुन मिळेल.
त्यासाठी आलो होतं काही,
तुंतुन म्हण की वाजवायचं का चुनचुन मिळेल?
त्यासाठी आलता काय नालाय का सुशांत?
त्याला चुनचुनच खाऊ घालतो उद्या.
ए सुशा, त्याच्याकडे लक्ष देऊ नको.
हा बरोबर आहे,
आतमध्ये बाई असेल चहा प्यायला लागलेली.
बरोबर आहे.
हा तिला आवाज दे, तिला शरीरात होता चालू पिती.
बर बर बर, आवाज द्यायचा.
आवाज दे. हा आवाज दे, जरा गाड्याने आवाज दे.
काय म्हणायचं? गड्यावरी
हा माझं वजन सांगायचं.
काय म्हणायचं?
बाईची पार्टी गावाकडे निव्हा पण चांगली असली तर.
बर
हा आवाज आवाज दे बाईला.
काय म्हणायचं? आवाज दे.
अहो बाई, हा येता का नाही?
ओ बाय, असं एवढंच म्हणायचं.
हा एवढंच म्हणायचं.
सर माग,
पुढचं तुला सांगतो काय म्हणायचं ती.
सर माग.
सरकोलो
बाईला हाक मार.
आवाज दे, आवाज दे.
हो बाय, तुमच्या गावात घातला पाय.
हा, पुढे येता का नाही म्हणाव.
का तुम्ही चेष्टा लावली का? चला या.
आणि चेष्टा करायला आम्ही काय तुमच्या?
नको नको, परत असत या.
नको का? आवाज दे, आवाज दे.
ओ बाई, राम राम.
तुझ्या बाई गेली.
What is your name?
तुझ्या आई घालावे.
हे कळतंय का तुला?
बाई म्हणजे वाटीत काला कुस करून खावा.
लय बोलत असल्यामुळे नको म्हणावा, पत्रा इथं इकडे जाशील. अरे बाय. हो बाई, Ram Ram.
What is your name?
I am ladies.
I am ladies.
I am लेडीज म्हणला का हगंदारी?
Ladies, ladies.
हा.
चा प्या.
ही पाणी जाऊन मसरत पासून दाखवायची कामं झाली. तिकडे माघारी न्यायची आधी. बाई आमची येड्यावणी करीत चहा बघितलं ये आणि काळा चहा बघितल्यावर तर काय तिथं समजा इसकरच समजा पुन्हा.
दुधाचाच ध्यानात येत हो.
सुशा, आवाज द्या, सांग बाईला बोल.
अरे बोललोय गेला का?
काय म्हणलास?
बायला म्हणलं, बाई राम राम.
हा.
बाय मला म्हणली, what is your name?
हा.
हा, मग मी तिला माझा मोठेपणा सांगितला, I am ladies.
काय रे? नालाय का तुला माझा मोठीपणा सांग म्हणलो का नाही?
हा, त्यांचं चहाचं मिटू द्या आधी, परत आपलं बघू.
बाईला सांग ही गावचा मोठा माणूस आहे म्हणाव.
गावातला मोठा माणूस.
हा.
काय म्हणायचं?
गावचा मोठा माणूस आहे म्हणायचं.
गावचा मोठा माणूस आहे.
मोठं मोठं पंच पुजारी.
हा, पुजारी, गावातला देवळातला पुजारी आहे, सगळ्याला माहित आहे.
हा, निवद गोळा करून खातो या.
म्हणला की पुजारी.
अरे गावचा पुढारी.
पुढारी.
हा, ही काय हलका माणूस नाही म्हणाव.
मग?
5-25 नोकऱ्याच्या घरात कामाला ती म्हणाव, भांडी घासाय.
आय झाला दाढी केलेला पैसे देत नाही. बरं असू दे म्हणतो.
हो का सांगायचं बाईला?
उगा उगा सांगतो.
5-50 रेल्वे घरात लावून आहे त्या.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
हा, खेळण्याचा धंदा करतोय मी.
मग रेल्वे घरात असते बघा.
अरे बाईला दाटूक मुटूक सांगायचं.
म्हणजे उगा उगा उगा.
बाईला म्हणायचं, हागाला जर चालला का सकाळ सकाळ, हेलिकॉप्टर घेऊन जातंय म्हणायचं.
संडासला जर चालला, आणि पंख्यावर बसताय, सगळ्या गावावर हाकताय, करा करा करा.
आणि सगळं गाव घाण करतय.
मला का असला मोठेपणा असतो का तुझा? मी संडासला चालला तर हा काय हेलिकॉप्टर घेऊन जातो.
अरे बाईला सांगायला काय चाललंय?
2 महिने लागा तुझ्याकडे गाडी होते का टू व्हीलर?
तसं बी हायला का लागला का खरं बोलायला साखरेवाडीत येऊन.
पैसे वाढले नाही तरी म्हणून तिकडे नेऊन लावले तू.
आवाज दी बाईला, आवाज दी.
ए बोल की.
औ बाईला, बाईला माझा मोठेपणा सांग.
हा.
बाईला म्हणाव अजून बहिणी यायच्या का म्हणाव तुम्हाला?
ओ बाय.
सुशा.
हो, तुझाच बोलतो का?
माझं तेवढं.
बाय.
सुशा.
हो, अरे तुझा सांगतो.
तुझं कट कर, माझं सांग पहिल्यांदा.
माझं कट करतो पण तुझंच पहिलं सांगतो.
हा सांग. हा हा.
आणि बाय.
सुशा.
हो, सांगतो सांगतो.
अरे विसरशील म्हणून भ्या वाटती.
नाही इसरत.
करशील का नाही काम?
हा, लगेच बायला गेले गेलं तुझं सांगतो.
हा हा, सांग सांग.
आणि बाय.
सुशा.
हो.
विसरू नको म्हणजे झालं.
अरे इसरतच नाही म्हणतोय तर. आणि बाय.
सुशा.
नाही ना, बरं आहे.
मी नेमकं बायकडे तोंड केलं की माग काय तुला गुरावर ठेवला होता काय? माग गुराला कसा डवचल्या म्हणे तुषा गप खाली बस.
टेपची बटन ध्यान झाली रे.
इथं बस नाही ती का सकाळी खाली बस माती उकरून.
हा, माझ्या कुत्र्याच्या अवलाद आहे.
हो बाय, तुमची जागरणाची पार्टी?
हा. हो, आहे की.
हा, गाजरण गोंधळाची आहे.
गाजरण गोंधळाची.
आपलं जागरण गोंधळाची.
ए, पार्टी ठरवायची का?
हो. हा, ठरव ठरव.
पार्टी ठरवायची. अरे पैशा पाण्याचं बोल की तू.
मी बोलू काय?
हा, तुझी तू बोल पैशा पाण्याचं.
हा. बरं, अगोदर बाईला पार्टीत बाया किती द्यायच्या म्हणाव.
बाय, तुमच्या पार्टीत कलावंत किती येते?
हा. 10.
बाया किती येत्या?
ए, बाया नको.
मग
महिला विचार, महिला.
महिला.
हा, बाया कट कर.
बायच कट करायचं का?
बाया कट.
महिला किती येत्या?
ए, महिला पण नको.
हो. मग
स्त्रिया किती म्हणाव.
स्त्रिया किती आहे त्या? बाया महिला स्त्रिया एकच झाल्या की. गप, पोरी सांगतो किती आहे त्या म्हणून.
ती वेगळं झालं काय? ती वेगळं झालं काय?
तू तू विचार.
नाही नाही, विचार विचार.
नाही विचार बाबा.
जरा जाणता जोगताय विचार.
हा, जोगता करण इथले माणसं लाव माझ्या मागे.
अरे जाणता जुनताय, बोल बोल.
आला का काय बोलणार का बोलण्याचं पिलो आहे.
बोल बोल.
तुमच्या 10 कलाकार आहेत.
जिती किती आहे म्हणाव जिती.
ओ वाघोबा,
आव.
आओ ऐका ऐका, माझं म्हणणं काय, नुसती जेवायला असं मोबाईल धरायला किती येते ती, हे माझं म्हणणं आहे.
काय मेलेले असतात का?
नुसते असे मोकार किती येते?
कोणी नाही मोकार.
नाही का?
नाही नाही.
म्हणजे तुमच्या पार्टीत तसलं कोण नाही?
नाही नाही.
तुम्हाला आवडत नाही?
नाही.
नाही?
नाही.
तुमच्या बहिणी कुठं आहे त्या?
बाय आशा उषा.
ए, उशी नको.
उशी नको, तशी झोपती या.
उशी नको.
हे बघा आल्या.
कुठं आहे त्या?
हे का ही काय ती काय.
बाबा बाबा सुशा.
ही बहीण आहे का बहीण बाय?
बहीण आहे मोठी.
हा
मोठी आहे काय?
मग मोठ्यावर बहीण आहे.
मोठी रे बहीण. हा.
काय बहीण आहे? इकडे वळी ना उभा राहा. या इकडं.
हा सुशा, ह्या बहिणी आहेत ह्या.
हो. हा, कुठे कसं?
हे बघ हे. ही पहिली चोवीस इंची रेंजर सायकल याची माहिती आहे का?
हा, माहित आहे माहित आहे.
ती जावणी दिसती या.
ही बर, ही
हा. ही ती आपली टू व्हीलर.
बर.
पण ही छोटा ती कुठं आणलाय नेमका विचार बरं.
छोटा ती नाही, उमने उमने गॅस संपतो उमने.
आगळ गावात.
इकडे बायाला देवाने काय घडवलंय लागा?
आव. अरे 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 अरे, हिला घडवलं असेल.
काय रूप घडवलंय ब्रह्मदेवानी,
हिला घडवलं असेल.
महेश्वरानी.
हिला घडवलं असेल. हिला हिला ब्रह्मदेवानं.
मग हेच चालू केलं ब्रह्मदेवानी, महेश्वरानी, अण्णा किसाड्यांनी.
आणि हिला आणि हिला ह्याच्या टायमाला काय देव वनवासाला गेला होता काय अन्न की साड्यानं घालवा घडवायला?
तू डबल म्हणल्यामुळे माझ्या ध्यानात आला नाही रे.
पण या बहिणी आहेत काय?
विचार त्यांना ना काय.
बाई, ही तुमची कोण आहे हो?
मम्मी.
हा?
मम्मी.
हा.
आणि तू हिची
आई.
बाया उलटल्या.
उलट्या बोलल्या का बाया उलटल्या?
उलट बोलले, उलट.
लका ती गाय आहे का म्हैस आहे?
ही तुमची आणि तू हिची.
मम्मी. आई.
तसंच बाई आमचं पण आहे.
कसं?
हे माझे पप्पा.
बर.
अरे वा वा वा, पैसे की पैसे की सांग बाईला म्हणा पप्पा आहे म्हणा.
हे माझे पप्पा.
हा
हा.
हा,
पप्पा आहे म्हणा.
ते माझे डॅडी.
बर.
डॅडी कट कर. डॅडी नको, एकटा पप्पा पप्पा.
हे माझे पप्पा, ती माझे डॅडी.
बर. हा.
डॅडी नको म्हणतोय, डॅडीला कट कर.
डॅडीला
नाही बाईला वाटलं आहे ना तुझ्या दोन लग्न केलती काय?
होय कला.
कट कर.
कसं तरच लगीन केलं होतं.
अरे मग डबल पप्पा डॅडी कशाला म्हणतोय?
अरे मग हिनं कशी सांगायले तसं मी सांगायला लागलो या.
म्हणजे उगा उगा मग सांग सांग.
हा, हे माझे पप्पा, ती माझे डॅडी.
हा. बर.
हा, आमचं असं नातं आहे.
वाघोबा, तुम्ही त्यांचे कोण?
आओ, मी यांच्या आईचा नवरा.
काय वाटलं असेल?
बायच्या जीवाला काय वाटलं? बायच्या जीवाला
लागला का खुराडा मोकळं दिसलं की अंड पळवायला.
आमच्या आईचा नवरा म्हणल्यावर बायच्या जीवाला काय वाटलं असेल?
मग काय मिठी मारतो का गळ्यात आई गाडीच्या?
बाय पण अशी कराल ते.
पप्पा पप्पा म्हणल्या कसा आलता पैसे घे. कुठे गेलं पैसे तुझं?
बाय पण किती लाडानं असं कराल ते.
ऐ नालायक.
हा, तिला वाटलं शिर्डीचं बोकड आहे. असू दे सुशा इकडे तू ठरव पार्टी.
नाही नाही, तू पैशाचं बोल.
मी बोलू काय?
गावातला मानला की पुढारी आहे मगा.
म्हणजे मी बोलू काय?
हा पैशाचं बोल.
ओ बाय, तुमची सुपारी किती आहे हो?
हा. 20,000.
हा,
20,000.
ए बायला म्हणाव गावात चारच घर आहे ते, गरीब माणसं आहे ते, कसं द्यायचं तुम्हाला?
बघा की मी बोलू का?
काय बोल बोल.
बाई एवढं लय होतंय, कमी करा घ्यावं.
मग
एवढं असतं काय आहोत? किती बाया? 3 बाया तर आहे त्या, 8 माणसं तर आहे ती.
अहो एकूण 10 माणसं झाली.
हा,
एकूण 10 माणसं झाली.
एकूण 10 माणसं झाले.
एकूण 10 झाली काय खरेदी करून वीस झाली?
खरेदी खत केलंय. हा बोला.
म्हणजे 20,000 म्हणता काय?
हो 20,000.
सुसे मी बोलू का?
ए इकडे बायला एवढ्यात वय म्हणायला.
हा हा हा, बाईला व्यापाऱ्याची भाषा कळत असेल.
हा
हो बाय,
हा.
पदर आडवा धर म्हणा.
तसं म्हणू काय?
बोल रे.
20,000 लय होतंय वा.
मग
मी बोलू का बाई?
बोला की.
उगा वय मनान चला, उगा नाही म्हणू नका, नाट लावू नका.
बर बर बोला की.
तुम्हाला पहिल्यांदाच घेऊन जायचं आहे गावाकडं कार्यक्रमाला.
कुठं?
हो
तुम्ही
बर.
हा
तुम्ही तुम्ही असा डान्स लय भारी करता हो.
हा हा, कोंबडा बाई 20,000 लय होतंय.
हा. मग
बोलू का?
ए बोल बोल.
25 घ्या चला.
हो वाघोबा, परवडत नाही.
आहे
बरोबर
का परवडत नाही का हो?
नाही नाही.
कशामुळं कशा
15 देता का?
सुशा
बायचं कसं येडं दिसतंय काय की?
होय होय तुझ्यासारखं.
घराण्याची येडं दिसतंय या बाईच.
15 म्हणल्यावर तिनं 20 सांगितलं.
25 म्हणलं की 15 म्हणती या.
मग असं कर, तू वाढवून सांग, कमी करेल सांग.
हा हो बाय, काहीतरी कमी करा की.
हा. ओ वाघोबा, किती कमी करायचं अजून?
थोडं एवढं एवढं करा की.
हा एवढंच.
अहो 1 रुपया 2 रुपये ना खरा हो.
बाई 30,000 रुपये घ्या ना तर वय म्हणा उगा नाही म्हणून नका सुपारी फोडू.
बोला. नाही नाही नाही, जमत नाही अजिबात.
आ का
नाही नाही, परवडत नाही.
नाही नाही
का
10,000.
नाही नाही म्हणते का? एवढं करू द्या हो कमी.
10,000 देता का?
हा तुझ्या
10,000.
काय झालंय?
आणि का बाईला 30 म्हणल्यावर बाई 10,000वर आली आहे.
अजून थोडं वाढवून सांग.
एक काम करू, बोकडं बी ह्यांना आणायला लावू,
अरे बाय स्वयंपाकाला ती कुंड आणल्या पाहिजे, सांग वाढवून.
तिघेला आणून लावू का? ओ बाय 35,000 या की
हा, नाही जमत.
मग.
अहो एवढा एवढा
5,000 देता का?
सुशा बाई 5,000वर आली आहे, मी 35 वर गेलोय आता.
हो बर बर बर.
सुशा मंडप डेकोरेशन आपलं डेकोरेशन
हा नाही नाही डुकरा आधी म्हण पावटा.
डेकोरेशन वगैरे
बर बर डेकोरेशनचा.
संत बाईला आणायला लावू.
हा बोला बोला
बोलू का? ओ बाय का पटलं तर होय म्हणा,
हा हा,
डेकोरेशनचा.
नसेल तर नाही म्हणा.
बर बर,
शेवट सांगतो 50 घ्या ना तर राहू द्या.
द्या.
सुशा
हो वाघोबा.
गावाला सुद्धा पडलाय म्हणा.
ए सुशा,
गावाला सुद्धा पडलाय म्हणा.
हो वाघोबा, बघू 50,000.
बाई बोकडं मेलेली,
गावात उंदीर मेलाय
नाही नाही,
काल बोकडं मेलेली बाई.
म्हणा, कार्यक्रम कॅन्सल.
बघू 50,000.
आता का आम्ही गावातलं महादेवाचं देऊळ विकून पैसे द्याऊ का?
हा
ए इकडे तू सुशा,
इकडे इकडे कुत्रा
गावचा उंदीर मेलाय, इकडे आहे मला.
तू इकडे रे.
कुत्रा चावल.
तुला तुला
ए तू काय म्हणते?
हा
तू इकडे.
कुणाला म्हणते?
धरलं काय तुला?
ए वडावडी करू तुला.
तुझ्या मारलं काय? तुझ्या मारलं काय तुला?
थांब थांब, तुझा राग वाईट आहे, खाली ठेव.
हा मारलं काय सुशा तुला?
मारलं काय करशील?
मारलं काय तुला? सुशा तुला मारलं काय? तू हात लावून दाखव त्याला.
हा बघ.
तुझ्या मारलं काय तुला?
बेकार उठवली.
हे म्हणते मारलं बघ आणि तू म्हणतो मारलं बघ. कळतंय का नाही? मारून मारून दोघांनी छातीचा खुळखुळा केला की
तुला हात लावला होता काय?
लगा बाय सोडली गाडी चागरला की तू
आड्या तरी म्हणलं भांडण का जड चाललंय.
भांडण का जड चाललंय? गाडी गावल्यावर भांडण हलकं जातंय काय? काय लागा
तिला भांड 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 तिला भांड.
पुन्हा याच्यावर उड्या मारते.
हा
ए काय रे?
ए ए तुला
शर्टाच्या
ए काय?
सांगतो एका झटक्यात. ए अगं काय
ए अरे काय रे?
आय मग तिने असं करते की मग मी असं केलं, मग काय झालं?
हा
अरे गाड्यावनी भांड रे.
अरे गडी कसं ती तसं बांधते तसं बांधू दे मला.
नाचले गादीवर मड्यावर गायचं.
करंट लागले आणि केस तरी गेले तिला का?
हिच्या आईच्या मड्यावर नाचलो
ए
तुझ्या आईच्या गादीवर नाचून थैतय म्हणाव. मला का मारलंय तुझ्या?
घेतो का बाजू घेतो का?
ए तू इकडे.
ए ए
कुणाच्या आईच्या गादीवर नाचलं रे?
ए
कुणाच्या आईच्या?
मारू नको मारू नको.
तुला विचारलं काय?
हा बोल आता. जय हनुमान महाराज की जय.
हा
ये पुढं.
मी कसा पुढं हाणतो?
आमच्या पुढं पुढं.
हा, एकट्याला बघून बाई मारती काय?
ते तुझ्या बाजूने बोलतोय त्याला मारते का?
हा,
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी जमतली
ए
तसं शा देऊ नको गाली द्यायचा.
का? असं आहे का?
बाई तुम्हाला शिदीला राग येतोय काय?
ओ वाघोबा शिव्या
आओ
ए बर जाऊ दे, गाणे गाणे काय.
कुठला शिव्या? माळ्याचा
मला माहिती
ए त्यांना काय काय येतं विचार, लय पाणी लावून.
नाही माहित. तुम्हाला गाणं बिन येतंय का?
येतं की, येतं की,
हा, डिस्को गाणं
येतं की. तुम्हाला येतं का?
ए बाय ते गाणं येतं का? चल चल छैया छैया छैया.
कुठलं?
नाही नाही, धुमचाली म्हणते. छया छया जमत नाही तिला, धुमचाली म्हणते.
का दुम्म चाले म्हणते का?
हा हा बाई हे तोंडानं हा गातो आपलं.
त्याचा रिदम हा तोंडानं हात मागणं खातो म्हणा.
अरे तोंडानं हा गातो.
हा गा तो म्हण की.
ही मोठा लय सिंगर आहे बाई.
हो का?
हा बघा ना तुम्हाला तुझा म्हणून दाखव रे.
हो म्हणा गाणं,
मावशी हसा लागली रे देवा.
कुठलं म्हणू द्या गाणं?
देवाचं म्हणा.
देवाचं, महादेवाचं म्हणू का?
हा हा म्हणा म्हणा,
तुझ्या बापाचं म्हण.
का शंकराचं म्हणू?
हा नाही नाही, शंभू देवाचं म्हण, शंभू देवाचं.
भोळ्या शंकराचं म्हणा.
बर बर म्हणतो गाणं.
हा म्हण म्हण. हा म्हण म्हण.
कलावंत,
हा म्हण, कलावंत आहे टाक्यावरती.
आम्ही कलावंत.
पुरुष कलावंत ऐकू दे.
हा मोहळ झाडाला गेले पुरुष कलावंत.
ए असं करू का?
कसं करतो?
भक्त चांगुणाची कथा सांगतो.
हा हे तसं का तुझ्या आईला लय कोणता कथा आहे सांगायला?
हा मग माझ्या आई काय साधं पोती पुराण वाचत होती का?
हे आवाज नाही,
माग पोती धरायची आणि पुढे चालायची.
एवढी तुझी आई पोती वाचायची.
हा मग काय
जत्रा तुझ्या आईचं लगीन लागलं होतं पंढरपूरच्या.
तिकडं पोती घेऊन येते ती काय?
मग आता काय म्हणाला?
बर बाय गाणं म्हणतो, आपल्या कथा सांगतो.
सांग सांग.
भक्त चांगुणाची कथा सांग.
सांगा सांगा.
मी इथं बसून ऐकू का?
खाली बसून शान घे.
हा शानकीन चुकून पसरून मानाव तिकडे.
बर बस इथं. सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला
बर
बर बर बर बर.
आणि चांगुलीच्या वाड्याला आला.
वा वा वा, काय काय कथा लावली?
बर बर.
चांगुलीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला?
काय म्हणाला?
अर्जुनाने विचार केला त्या वेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारीला धरतरीला, ना अर्जुन निघाले पाताळाला.
तुझी आई फक्त सांगून कथा सांगत सांगत तिकडे काय द्या मनोज भडकवाड संग हिंडत होती काय?
काय झालं?
अर्जुन निघाले पातळ ढगाळ ढगाळ ढगाळ.
आला गेंदन फुल लागलं काय रे?
नालाय का तुला कुठलं कुठं जोडावती तर कळतंय का रे?
ए तुला येतंय गाणं म्हणून जाऊ, म्हणून जाऊ.
हा ती बाईला सांग माझं गाणं गाजलेलं.
काय बाय तुळजापुरात ह्याचं गाणं होता.
बर
ए ह्या पब्लिक गेल्या वर्षी बरोबर आहे का नाही?
सांग बाई, बाईच्या जर वर देवळापाशी अंगात आलं बाईला घाटशीळ उतरलेला कळत नव्हतं.
हा हा खरं.
आचिन गाडा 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 गाडा.
हो वाघोबा म्हणून दाखवा, म्हणून दाखवा गाणं.
हो गाणं कुठलं होतं विचारलं नाही बाई तुम्हाला.
कुठलं होतं?
आणता वा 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 वा.
राहू दे, लोकांची लेकरं झोपलेली उठलेली कुत्रं पिसाळल्यावर वरडायला लागलाय.
तुला काय कळतंय का नाही? नको नको, दुसरं म्हणून दाखव. म्हण.
तू ती लेकरू झोपलंय.
मग काय ते उठायचं?
म्हणू का?
कुत्र काय एवढायला लागले म्हणले म्हणे.
मी कुत्रावर आलाय का?
मग आणि वा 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 करायला लागले.
म्हणू का?
हा म्हण.
आंबाबाईचं म्हणू?
हो.
आई राधा
उदे उदे
ए मेरी जहर जुबी,
ए मेरी जहर जुबी,
तुम्हें मालूम नहीं,
तुम्हें मालूम नहीं,
और मैं जवान,
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
तुझ्या कोणी म्हणलं होतं रे?
तुझ्या बापाने सांगितलं होतं. ए ए धरू नको ना तर ह्यालाच मारीन फेकून.
कोणत्या जाती जाऊ? हा, तुम्हाला गाणी असली कोणी सांगितली की?
तुला येतंय काय? हा, ही म्हातार बोकुड आहे, तुला चांगलं येत असेल.
हा लका हिचं पटाचं काम आहे, देवा धर्माची गाणी म्हणावे.
खराय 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 खराय.
हा म्हणू का?
हा, तू देवातलाच माणूस आहे.
मग दिसत नाही काय?
ती काय वरण समजा पिवळच आहे कपडा.
किती गोड तोंड आहे, तू देवाचाच माणूस दिसतो या. खाली पायजामा घातलाय, वर तीन गुंड्याचा शर्ट घातलाय, तुझं तोंड
अरे शर्ट पण पिवळा, कपाळाला पिवळं, सकाळी पिवळं होतंय.
अरे अरे गळ्यात माळ घातली या, किती भारी तुझा साज आहे. कडनी पिशव्या आहेत त्या, पण तुझं तोंड नाराज दिसतंय रे. काय तुझा अस्वल पळून गेलाय?
काय लागा ती दरविषयावर नाव आहे का ती अस्वल पळून गेले का म्हणायला?
बरं, देवा धर्माची गाणी म्हणायची देवा.
हा म्हण म्हण म्हण, देवाचंच म्हण.
बरं, पुढे म्हणलं मागे जरा सुरू.
ए मागे धर तोंड सावळून म्हण.
हा, करतो करतो.
दोन बोंबलाची जोडी.
इकडे इकडे इकडे. वाद्य काम, वाद्य काम लागतंय,
नाही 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 नाही, ए माग म्हण, ए बाय बाय माग म्हण, नाही तर
नाही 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 नाही, शंभर पान.
वाद्य काम लागतंय, वाद्य काम.
नको नको. संबळाचं इथं अवघड आहे एक तर, त्यामुळं केसेस झाल्या त्या. संबळाचं काय करू नको. संबळ.
दोन बोंबलाची जोडी,
दोन बंगलाची जोडी
तवीत बादली,
तव्यात खालवर गेली.
जावई बसला जेवायला सासू पादली, जावई बसला.
लका तुला असलं म्हणा आणलं का एकच नुग्या तोंडाच्या. दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली, जावाय बसला जेवाय, सासू पाजली.
अरे पाडली तर पाडली.
हा, काय नेटानं पाजायची आहे काय मला?
हा डांपूस.
काय या जातीला तुम्हाला काय ऐकू आले? हा लका लागली म्हणलं का पाडली?
अरे मग पाडली ना पाडली. आला चहा म्हणावं, चहा ना म्हणावं आधी. आता वास.